माळेगाव MIDCतील रस्त्याच्या कडेचे अतिक्रमण असलेले हॉटेल्स, पंचरची दुकाने, इतर छोटी मोठी सर्व दुकाने हटवण्यात आले. एका कंपनीने कंपाऊंड बाहेर उभारलेलं पार्किंग शेडही अतिक्रमण विभागाने जमीनदोस्त केले. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना अथवा नोटीस देण्यात आलेली नव्हती. अचानक झालेल्या कार्यवाहीने सर्व व्यापारी भयभीत झाले. तसेच त्यांनी किमान एक तास वेळ अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्यासाठी देण्यात यावा अशी विनंती करूनही त्यांचे कुठलेही म्हणणे ऐकून घेण्यात आले नाही. SN न्यूजसाठी सुरेश कपिलेसह दत्तात्रय डोकफोडे.
हा, मुदत नाही, काय नाही, डायरेक्ट आले ते तसे आमच्या याच्यावर JCB घातले.
नोटीस वगैरे काहीच दिले नाही?
काहीच नाही, आम्हाला सांगितलं नाही. एक 5 मिनिटाचा टायमिंग नाही दिला त्यांनी. हा, होणार आहे का? त्यांची बरबादी होईल सगळ्यांची. आमच्या गाई गरिबाची नुकसान केली त्यांचं.
नोटीस नाही, काही नाही.
नोटीस बी नाही, 5 मिनिटाचं. अहो साहेब, मी एकटी बाई माणूस आहे, मी काढते, माझ्या पोराला बोलवते, 5 मिनिटं सुद्धा टायमिंग नाही दिला. हा, हे कोणची राजेशाही कायदे काढले यांनी? त्यांनी भरू का तोंडाने भरू? हा, हे अन्न पाणी सुद्धा आम्हाला खाऊन नाही दिलं हो.